गाडगे गडसिंदीकरांचा आदत किंग विठ्ठल. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. दिलीप नानांनी त्याबद्दल आप्पा गाडगे गडसिंदे यांच्याकडून नानांना पाचशे आणि समालोचन करताना तीनशे रुपये
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. अठ्ठेचाळीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठेचाळीस मध्ये सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो अठ्ठेचाळीस चा गट विजेता? पड्याला सुंदर अशी गाडी पळते, त्यांना आद्या लढत देतोय आदत. अतिशय सुंदर आणि भुंगा डाऊनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल, अठ्ठेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला विठ्ठलनांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. भुंगा आणि राजाची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांची त्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन. मगाशी सेहेचाळमध्ये सुंदर गाडी पळाली कोकणाळकरांची, सागर मधने कोकराळकरांच्या सर्जाची त्याबद्दल.